कोकणाचा निसर्ग, तेथील संस्कृती, लज्जतदार खाद्यपदार्थ, कोकणी संगीत आणि कोकणची कला असं सारं काही अनुभवण्यासाठी विकेण्डच्या सुट्टीला रविवारी ठाण्यामध्ये शिवाईनगर येथील मालवणी महोत्सवात खवय्यांची झुंबड उडाली. येत्या एकोणीस जानेवारीपर्यंत हा महोत्सव सुरू राहणार असून ठाणेकरांनी या कोकणाच्या उत्सवात सहभागी होण्याचं आवाहन आयोजक सीताराम राणे यांनी केलं आहे. कोकण ग्रामविकास मंडळाच्या वतीने पोखरण रोड नंबर एक, शिवाईनगर येथील उन्नती गार्डन मैदानामध्ये शुक्रवार दहा जानेवारीपासून मालवणी महोत्सवाला सुरुवात झाली. मालवणी महोत्सवाच्या प्रवेशद्वारावर कोकणाची संस्कृती दर्शवणाऱ्या कौलारू गणेश मंदिराचं दर्शन घेतल्यानंतर भाविकांना साक्षात कोकणाची अनुभूती येते. गणेश मंदिरात कोकणी थाटणीच्या सुरावटीत रंगलेल्या भजन संगीतात रममाण होते. दर्शन घेतल्यानंतर भाविक मालवणी महोत्सवाच्या जत्रेचा आनंद लुटण्यासाठी जातात. या महोत्सवात खास उभारलेल्या व्यासपीठावरती मनोरंजनाच्या कार्यक्रमाचीही लयलूट असते. तसेच कोकणाच्या संस्कृतीबरोबर कोकणी पदार्थांची विक्री करणारे महिला बचत गटांचे स्टॉल, सुकामेवा, मालवणी पदार्थांमध्ये ताजे मासे, सुकी मच्छी, चिकन वडे, मटण, सागुती यांचा आस्वाद घेण्यासाठी वेगवेगळे स्टॉल्स येथे आहेत. तसेच या खाद्यपदार्थांच्या संस्कृतीसोबतच मालवणी संस्कृती आणि विविध प्रकारचे सांस्कृतिक कार्यक्रम देखील येथे नागरिकांना अनुभवायला मिळत आहेत.
म्हणजे या रॅपिड फायरचे नियम सांगतो, पटकन उत्तर द्यायचं, दोन पर्याय असतील, जास्त वेळ न घेता. पहिला प्रश्न आपल्यासाठी, हा रॅपिड फायर राऊंड आहे.
एक मिनिट, त्याच्या आधी साहेब काय सांगायचं असलं तर आपण बोलू शकता काही.
रॅपिड फायर मधील पहिला प्रश्न आहे, जेवणासाठी या ठिकाणी विविध स्टॉल आहेत आपण बघत आहात आणि आपण थोडे फुडी पण आहात मला समजलं, तर नेमका कोणता पदार्थ यातील आपल्याला खायला आवडेल, सुरमई की कलेजी?
नक्कीच मा सुरमई.
कोकणात जर फिरायला जात असाल आपण तर कोणत्या ठिकाणी फिरायला जायला आवडेल, दापोली की मालवण?
मालवण.
वाचायला आपण खऱ्या अर्थानं अभ्यासू व्यक्तिमत्व आहात, संपूर्ण मालवणी महोत्सव पण या ठिकाणी पाहत आहात. या ठिकाणी खाद्याचे जसे स्टॉल्स आहेत, इतर सुद्धा स्टॉल्स आहेत, तर आपण बघितलं असेल की मोठं असं एक वाचनालय, पुस्तकं सुद्धा या ठिकाणी ठेवलेले आहेत. हे मालवणी महोत्सवाचं आगळं वेगळं वैशिष्ट्य आहे, कारण त्यांच्यासारखे अभ्यासू व्यक्तिमत्व आणि वाचनप्रिय व्यक्तिमत्व या ठिकाणी आहे, त्यामुळे पुस्तकांना सुद्धा मालवणी महोत्सवामध्ये अतिशय महत्त्वाचं स्थान साहेबांनी या ठिकाणी दिलेलं आहे. तर साहेब, आपण नेमकं कोणतं पुस्तक या ठिकाणी आपल्याला वाचायला आवडेल, वपुर्झा की बटाट्याची चाळ?
वपू.
अनेक क्षेत्रात आपण आतापर्यंत कामं केलेली आहेत, सामाजिक, कला, क्रीडा, शैक्षणिक, सांस्कृतिक या सर्व क्षेत्रात आपण काम करत आहात. आता जर काम करायची आपल्याकडे संधी आहे तर कोणत्या क्षेत्रात काम करायला आपल्याला जास्त आवडेल, सहकार की राजकीय?
सहकार.
वा. पुढचा प्रश्न आहे, जर या ठिकाणी आपण अनेक कलांमध्ये सुद्धा आपण सुद्धा नाटकामध्ये कामं केलेली आहेत. साहेबांनी एक छोटंसं मी त्यांचं वैशिष्ट्य सांगतो की साहेब यापूर्वी अनेक नाटकांमध्ये साहेबांनी सुद्धा कामं केलेली आहेत, व्यावसायिक नाटकांमध्ये.
चोला मेरा रंग दे बसंती चोला, मेरा रंग दे बसंती चोला, मेरा रंग दे बसंती चोला, हो आज रंग दे, हो माए रंग दे, मेरा रंग दे बसंती चोला, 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 माए रंग दे बसंती चोला. आजादी को चली बयाने दीवानों की टोलियां, आजादी को चली बयाने दीवानों की टोलियां, खून.